पहिल्यापासून.
आज आहे ना शनी रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आहे ना शनिवार होता, पण आज मी राहिलेली. काल रात्री मला ताप आलता, शाळेला गेले नाही.
शाळेला गेलेली नाही आज.
आणि इथं मी गहू नीट करत बस, गाडी नीट करत
ज्वारी नीट करत बसली.
माझं बघा, मी एकच हिरू बनवले बघा.
बसते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी शाळेला दिलतो, ही दिली नाही.
होय.
काय म्हणलं दु- दुपारी काय म्हणलं शाळेत ना भदाड खेळायचं, शाळेला का गेले नाही.
होय. हा, पिलू पिलू बोलतो.
रामकृष्ण हरी. आता ती घेऊन दिली मला.
हा, तू मारतोय ना तिला?
हा, मन मारतो मी.
हा. होय. बरं, गाणं म्हणून दाखव एक छान. गाणं म्हणून दाखव. गाणं म्हणून दाखव.
रामकृष्ण हरी. मी आता गाणं म्हणणार आहे.
हा.
असं
मुंगी डॅश मुंगी डॅश लुंगी डॅश लुंगी डॅश नुंग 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 पुष्पा नाज दुःख नाही
आता मी म्हणते.
थांब, ह्याला म्हणून छान म्हणते. हा, म्हण.
पुष्पा नाज मैं झुकेगा नहीं साला. पुष्पा नाज मैं झुकेगा नहीं. हा, पुष्पा नाज मैं झुकेगा नहीं साला.
हा, आता दुसरं. दुसरं.
तेवढंच आहे.
तेवढंच येते, दुसरं येत नाही. होय. दुसरं दुसरं.
दुसरं मला दुसरं मला म्हणणं आहे.
माहित नाही तुला?
तिला जरा असं
आबे भाई कोण म्हणते? आबे, आबे रुक.
अबे नुक साले कुत्ते बोतली.
कमी कमी नाही कुठे.
हा. अबे भाई म्हणून काल कसा हाक मारतो तसा हाक मार बर.
अबे भाई,
मोठ्यानं नीट आवाज काढून.
अबे भाई,
छान छान, काल कसं छान आवाज काढत होता.
अबे भाई, ओ भैया, ओ भैया,
उचिया
<laughs>
ओ भैया, ओ
उचिया
हा, आता दुसरं.
भैया, ओ भैया, ओ भैया, ओ भैया, ओ भैया,
उची उचिया
या दोघांची मस्ती चालू आहे बघा.
ओ भैया, ओ भैया, ओ भैया,
ओ
बसा.
आम्ही अंड बनवलाय.
उचिया.
<laughs> आता बरं वाटतंय का आरोही तुला? औषध पिले ना? आज आला नाही ताप.
आपण नक्की का?
आज आला नाही ताप.
आपण नक्की का?
आज ताप आला नाही. पिल्लू बघा, पिल्लू किती छान आपला आपला आवरलंय. गंध कसा मोठा लावलाय. हम्म, कसं वडलंय वर.
शाळेला जाताना नीट बघते ना. आता एबीसी कसं बघते
हम्म.
दुक्का मामा.
असं.
<laughs> कसा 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 करतोय, कसा करतोय नाटक.
ओ का असं करते.
त्यांची मस्ती चालू आहे बघा. ही ज्वारी ती सांडली. ए भांडण लागलं का? उठ उठ, हा उठ उठ बाळाला उठ उठ बाळा. एक दोन म्हणून दाखव पिलू, एक दोन म्हणून दाखव.
एक पाच दोन सहा,
बेच पाड म्हण. हा बेक
एक बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे अठ्ठी सोळा, बे सात, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे दहा वीस, बे दहा अठरा, बे दहा तीस, वीस,
बे साती चौदा, बे नव्वे अठरा, बेन दहा वीस. हम्म
आता मी म्हणून दाखवते, मी म्हणून दाखवते.
एक पंचवीस, अडतीस.
हम्म
बे एक बे एक चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन एक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
ये मम्मी दे तू, मम्मी या दे तू, ये मम्मी, मम्मी
झालं का?
हा
पिलू टाळ्या वाजव दीदीला.
ज्वारी दिली बघा माझ्या भावानं. तू तर एवढं करत होतो का? तू तर.
इधर.